आणि बदलापूर ठिकाणी जर बघितलं तर जे प्रोडक्ट आहे त्याचा जबरदस्त रिझल्ट आला आहे माद तर रिझल्ट काय आलेला आहे आज आपण सरांकडूनच ऐकून घेऊयात आणि सरांनीच त्या माध्यमातून हा रिझल्ट ते शेअर करतील तर सर आपलं नाव सांगा आणि आपल्याला काय रिझल्ट आला प्रोडक्टर सर माझं नाव अनुकूल रमेश दोन्ही मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे आणि एक सांगायचं सर माझे बॅचमेंट आहे आणि गेल्या तीन महिन्यापासून ही माझी बहीण आहे आणि ही आयुक्रो हे प्रोटीन यूज करते आहे हिचं वजन सुरुवातीला अडतीस किलो होतं आणि गेल्या तीन महिन्यापासून ती वापर करते आता तिचं वजन पंचेचाळीस किलो आहे आणि मॅडमनी कोणकोणते कोणते वापरले का त्यांना काय नाही तर मॅडमनी एक पंधरा दिवसापूर्वी फेस क्रीम यूज केला ती चेहऱ्यावर जी वाघ वगैरे आली होती तर याचा परत तिच्या चेहऱ्यामध्ये आठ दिवसात फरक पडलेला आहे ओके ताई तुम्ही हे अकाळी सोनं वापरलं ह्याचा रिझल्ट काय आला तीन दिवसात मला पोटाच जे जडपणा होता ना तो मला हलका हलका वाटतो ओके म्हणजे आज जर बघितलं तुम्ही किती वर्षापासून पोलीस डिपार्टमेंट मध्ये आहात एकवीस वर्षापासून एकवीस वर्षापासून आणि तुम्हाला जो त्रास होता मुलका तो तो किती कधीपासून आहे भरपूर दिवस झाले हा तीनच दिवस वापरल्यानंतर तुम्हाला हा तुम्हा फरक जाणवला तर तुम्ही काय सांगाल त्याच्या माध्यमातून जनतेला काय संदेश द्याल की हे सणेचे प्रोडक्ट जे आहे तर ते प्रत्येकाने वापरले पाहिजेत किंवा कसे वापरले पाहिजे